नमस्कार, Thet Vartaच्या दर्शकांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या जागतिक घडामोडीवर चर्चा करणार आहोत. अमेरिकेने भारतासह सुमारे शंभर देशांमधून आयात होणाऱ्या वस्तूंवर पंचवीस टक्के आयात शुल्क लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. यासोबतच रशियाकडून तेल आणि लष्करी सामग्री घे खरेदी केल्याबद्दल भारतावर अतिरिक्त दंडाचीही घोषणा करण्यात आलेली आहे. या निर्णयाचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर, व्यापारावर आणि जागतिक संबंधांवर काय परिणाम होईल आणि देशाच्या हिताच्या दृष्टीने भारताने कोणकोणती पावले उचलावीत या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग या विषयावर आपण आज चर्चा करूया. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सोशल मीडियावर या निर्णयाची घोषणा केली. त्यांच्या मते भारताने भारताचे आयात शुल्क जगातील सर्वात जास्त आणि भारताने रशियाकडून तेल आणि लष्करी सामग्री खरेदी करून युक्रेन युद्धाला अप्रत्यक्षपणे पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळेच अमेरिकेने भारतावर पंचवीस टक्के आयात शुल्क आणि अतिरिक्त दंड लावण्याचा निर्णय घेतला आहे. यापूर्वी भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापारी करारासाठी चर्चा सुरू होती खरी, पण ती यशस्वी झाली नाही. भारताने डेअरी उद्योग, डेटा स्थानिकीकरण आणि वैद्यकीय उपकरणांवरील धोरणांमुळे अमेरिकेच्या काही मागण्या मान्य केल्या नाहीत. त्यामुळेच हा तणाव वाढलेला आहे. भारत आणि अमेरिका यांच्यातील द्विपक्षीय व्यापार दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सुमारे एकशे शहाऐंशी अब्ज डॉलर इतका होता, ज्यात भारताने शहाऐंशी पॉईंट पाच अब्ज डॉलरच्या वस्तूंची निर्यात देखील केली होती. या नव्या शुल्कांमुळे भारतीय वस्तू अमेरिकेत महाग होणार असून याचा परिणाम विपरीतपणे होऊ शकतो. भारतातून अमेरिकेत निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये इलेक्ट्रॉनिक्स, औषधे, कापड, दागिने आणि कृषी उत्पादने यांचा समावेश आहे. पंचवीस टक्के शुल्कांमुळे या वस्तूंची किंमत वाढेल, ज्यामुळे मागणी कमी होऊ शकते. याचा थेट परिणाम भारताच्या निर्यातीवर आणि रोजगारावर देखील होऊ शकतो. काही अहवालांनुसार या शुल्कांमुळे भारताच्या जीडीपी वृद्धी दरावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. विशेषतः खाद्य, वस्त्रोद्योग आणि औषध निर्माण क्षेत्रांना याचा मोठा फटका बसेल. या घोषणेनंतर भारतीय रुपया कमकुवत होऊ लागला आहे आणि यामुळेच आयात खर्च वाढण्याची शक्यता आहे. भारताने रशियाकडून तेल, लष्करी सामग्री खरेदी सुरू ठेवली आहे, कारण ती भारताच्या ऊर्जा सुरक्षेसाठी आणि राष्ट्रीय हितासाठी महत्त्वाची आहे. पण यामुळे भारत अमेरिका संबंधांवर ताण येऊ शकतो.
भारताच्या विदेश मंत्रालयाने या शुल्क वाढीला अनुचित आणि अविवेकपूर्ण असे म्हटले आहे. भारत सरकारने सांगितले की रशियाकडून तेल आयात करण्याचा निर्णय बाजारातील घटक आणि चौदा अब्ज लोकसंख्येच्या ऊर्जा सुरक्षेच्या गरजांवर आधारित आहे. भारत आपल्या राष्ट्रीय हितांचे रक्षण करण्यासाठी सर्व आवश्यक ती पावलं उचलणार आहे. देशहिताच्या दृष्टीने भारताला काय निर्णय घेता येतील, तर द्विपक्षीय व्यापार कराराला गती द्यावी लागेल. भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार करार पूर्ण करण्यासाठी तातडीने वाटाघाटी कराव्या लागतील. यात अमेरिकेच्या कृषी उत्पादनांचा भारतीय बाजारपेठेतील अधिक प्रवेश देणे आणि आयात शुल्क कमी करण्याचा विचार करावा लागेल. त्याचबरोबर निर्यातीचे पर्यायी बाजार शोधावे लागतील. अमेरिकेच्या शुल्क वाढीमुळे निर्यातीवर परिणाम होऊ शकतो. भारताने युरोपियन युनियन, जपान आणि आशियन देशांसारख्या पर्यायी बाजारपेठांवर लक्ष केंद्रित करणे हिताचे ठरू शकते. आयात खर्च वाढविण्याची शक्यता लक्षात घेता भारताने मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत योजनांना अधिक गती देणे आवश्यक आहे. त्यामुळे आयात अवलंबित्व कमी होईल आणि स्थानिक उद्योजकांना प्रोत्साहन मिळेल. तसेच जागतिक मंचावर भारताची बाजू मांडावी लागेल. जागतिक व्यापार संघटना डब्ल्यू टी ओ आणि इतर आंतरराष्ट्रीय मंचांवर देखील अमेरिकेच्या या एकतर्फी निर्णयाला आव्हान द्यावं लागेल. यामुळे भारताला जागतिक समर्थन मिळू शकते. रशियाकडून तेल आणि लष्करी सामग्री खरेदी भारताच्या राष्ट्रीय हितासाठी महत्वाचे आहे, परंतु भारताने ही खरेदी सुरू ठेवावी, पण त्याचवेळी अमेरिकेशी संवाद कायम ठेवून तणाव कमी करण्याचा प्रयत्न करावा. मूडीज रेटिंगच्या मते शुल्क वाढीचा भारतावर तुलनेने कमी परिणाम होईल, कारण भारताचा अमेरिकेशी व्यापार इतर आशियाई देशांच्या तुलनेत कमी आहे. तरीही खाद्य, वस्त्रोद्योग आणि औषध निर्माण क्षेत्रांना जोखीम आहे. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की भारताने आपली निर्यात धोरणे अधिक लवचिक करावीत आणि नव्या व्यापार करारांवर लक्ष अधिक केंद्रित करावे. येत्या काही महिन्यात भारत आणि अमेरिका व्यापार करार पूर्ण झाल्यास हा तणाव कमी होऊ शकतो. थेट वार्ताच्या दर्शकांनो, अमेरिकेच्या शुल्क वाढीमुळे भारतासमोर आव्हाने नक्कीच उभी आहेत, पण योग्य धोरणे आणि कूटनीतीच्या जोरावर भारत यावर मात करू शकतो. तर तुम्हाला या विषयावर काय वाटतं? आम्हाला तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. Thet Varta YouTube चॅनलवर पुन्हा एकदा नवीन विषयासह भेटूया.